नमस्कार मंडळी, मकर संक्रांत स्पेशल आज आपण खुसखुशीत असे तिळगुळ बनवणार आहोत. तिळगुळ बनवताना ते तिळगुळ चिवट होऊ नये किंवा कडक होऊ नये आणि तिळगुळ वळताना हाताला चटका लागू नये यासाठी तुम्हाला मी काही खास टीप देणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचे सुद्धा तिळगुळ छान मस्त असे खुसखुशीत होतील. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आता हे तिळगुळ बनवण्यासाठी इथे मी वजनी पाव किलो एवढे तीळ घेतलेले आहेत. बिन पॉलिशचे इथे तीळ घेतले, ते चवीला खूप छान असतात. आणि कपच्या मेजरने म्हणाल तर दोन कप इथे मी घेतलेले आहेत, हे तीळ घेतलेत आणि तेवढंच आपल्याला मोजून इथे गूळसुद्धा घ्यायचा आहे. पाव किलो इथे मी गूळ घेतलेला आहे, साधा गूळच इथे मी वापरलेला आहे. आणि इथे आता आपल्याला अर्धा वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर इथे आता आपल्याला मध्यम आचेवर सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर छान खमंग असे आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजायला लागल्यानंतर ते छान असे तडतडले जातात आणि खमंग असा सुवाससुद्धा तीळ भाजल्याचा येतो की समजायचं इथे आपले तीळ छान भाजले गेलेत आणि हलकासा त्याचा रंगसुद्धा चेंज होतो. तर इथे बघा, हे आपले तीळ मस्त असे भाजले गेलेले आहेत. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता इथे आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे इथे भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना ते एकसारखे छान भाजले गेले पाहिजेत, कुठेही शेंगदाण्याला काळा डाग असा पडला नाही पाहिजे, असे आपल्याला इथे खमंग असे शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे आता आपले शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे याच्या साली कशा काढायच्या ह्यासाठी तुम्हाला मी टिप्स देते की शेंगदाण्याच्या साली जेव्हा आपण थंड झाल्यानंतर काढतो तेव्हा ते पाखडताना असे सगळीकडे उडले जातात. असे उडले न जाण्यासाठी आपण अशा या मोठ्या झाऱ्यामध्ये घेऊन हे शेंगदाण्याच्या साली आपण काढू शकतो. म्हणजे जो त्याच्या साली आहेत त्या एका ठिकाणीच पडतील, घरभर पसरणार नाहीत. आणि हे बघा, अलगद अगदी सा छान असे हे ह्याच्या साली निघालेले आहेत. तर आता इथे शेंगदाणे आपल्याला हलके असे कुटून घ्यायचे आहेत. अगदी त्याचा क्रश असं करायचं नाही आहे आपल्याला, हलके असे दोन शेंगदाणे किंवा शेंगदाण्याचे दोन तीन तुकडे असे झाले पाहिजेत, असं आपल्याला शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मी शेंगदाणे असे कुटून घेतलेत. अर्धा दाणा राहिला तरी काही हरकत नाही, पण थोडं जाडसर शेंगदाणे इथे आपण असे हे कुटून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आता या तुपावरती आपल्याला गूळ घालायचा आहे. आपण इथे हे लाडू वळण्यासाठी आपण साधाच गूळ वापरला आहे. साधा गूळ वापरून सुद्धा आपण छान खुसखुशीत असे इथे हे तिळगुळ बनवणार आहोत. तर आता इथे गॅसची फ्लेम आपण मीडियमपेक्षाही कमी ठेवायची आहे आणि स्लोपेक्षाही जास्त अशा फ्लेमवर आपल्याला इथे ह्याचा पाक गुळाचा बनवायचा आहे. तर इथे बघा, कढईमध्ये आता पाक बनायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू गूळ इथे आता विरघळायला सुरुवात झालेली आहे.
तर ही लाडू जेव्हा आपण तिळगुळ बनवतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पाकच असतो. हा पाक बनवणं बनवणं खूप अतिशय महत्त्वाचं असतं की तो व्यवस्थित बनला पाहिजे. जर पाक व्यवस्थित पक्का बनला नाही तर लाडू आपले चिवट होऊ शकतात आणि पाक जास्त ओव्हर झालं खूप तर ते लाडू आपले कडक होऊ शकतात. म्हणून अगदी परफेक्ट असा आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी पूर्ण व्यवस्थित तुम्ही इथे बघा आपण कसं बनवतोय. तर इथे बघा आता हा पाकला फेस यायला, वरती बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. असं पाक गूळ विरघळल्यानंतर तो चांगला असा फेसाळला पाहिजे. सुरुवातीला जेव्हा आपण गूळ विरघळल्यानंतर हलका असा तो फेसाळल्यानंतरच तिथे आपल्याला आता तोपर्यंत आपल्याला ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा आता हळूहळू असं फेस यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण सारखं असं ढवळत राहायचं आहे चमच्याने, म्हणजे तो जळणार नाही. तर हे बघा इथे छान फेस आलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला हे गुळाचा पाक आहे तो कॅरमल होऊ नये किंवा कुठेही करपू नये म्हणून आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. ह्यामुळे काय होतं, पाक चांगला असा शिजला जातो, व्यवस्थित पाक बनतो, कुठेही तो जळत नाही. म्हणून आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घातले. पाणी घातल्यामुळे काही लाडू आपले मऊ वगैरे होत नाहीत, व्यवस्थित छान खुसखुशीतच होतात, कारण आपण तो अजून पाक अजून शिजवणार आहोत. तर हे बघा अजून आपण एक दोन तीन मिनटं आपण चांगलं असं शिजवून घेतलं आहे. आता हलकासा रंगसुद्धा चेंज झाला आहे. तर आता आपण इथे पाण्यामध्ये एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि बघायचं आहे. तर हे बघा हे ताणलं जातंय, म्हणजे इथे अजून हा पाक आपला पक्का असा झालेला नाही आहे जसा लाडू वळण्यासाठी आपल्याला पाहिजे. हे बघा असा ताणला जातोय, तर असा ताणला गेला नाही पाहिजे, म्हणजे अजून आपल्याला एक दोन एक मिनटं हा पाक शिजवायचा आहे. तर एक अजून एक दोन एक मिनटं मी शिजवल्यानंतर पुन्हा आपल्याला तसंच पाण्यामध्ये चेक करायचं आहे. तर इथे थोडासा पाकाचा रंग चेंज झालेला आहे, थोडासा गडद झालेला आहे, पण तो परफेक्ट असा आपल्याला आता हवा तसा झालेला आहे. आणि बघा लगेच त्याची गोळी तयार होते आणि पाण्यामध्ये जर तुम्ही डिशमध्ये असं हे केलं तर तो त्याचा अटंग असा आवाजसुद्धा येतो. तर इथे परफेक्ट आपला पाक तयार झालेला आहे. तर सुरुवातीला यामध्ये मी शेंगदाणे घालते आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेच आपल्याला इथे फास्ट प्रोसिजर करायची आहे. आणि आता जी आपले भाजलेले तीळ आहेत ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. जर तुम्हाला लाडूमध्ये डाळे, चण्याची डाळ असते जी भाजलेली ती सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा सुकं खोबरं भाजलेलं ते सुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे ह्यामध्ये तुम्ही शेंगदाणे किंवा ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर हे आता सगळं जिन्नस घालून झाल्यानंतर आपण ते चांगलं लगेच मिक्स करायचं आहे. इथे गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, गॅस बंद केलं तरी चालू शकतं. तर इथे बघा थोडंसं परतून घेतल्यानंतर मी इथे गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आणि हे मिश्रण गरम असतानाच ह्यामध्ये आता आपल्याला वेलची पावडर आणि जायफळ थोडंसं किसून घालायचं आहे. जायफळाची चवसुद्धा ह्या तिळगुळामध्ये खूप छान येते आणि पोटालासुद्धा बाधत नाही, म्हणून आपण यामध्ये थोडंसं जायफळ घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे लाडू बनवताना आपल्या मदतीला कोणी असेल तर बरं होईल, कारण ते पटकन लाडू वळले जातात, कारण हे लगेच मिश्रण घट्ट होऊ शकतं. म्हणून आपण हे जेव्हा तिळगुळाचे लाडू बनवतो त्यावेळेला आपल्याबरोबर कोणाला तरी घ्यायचं, म्हणजे पटापट लाडू वळले जातात. आता जर तुम्हाला तिळाची चिक्की बनवायची असेल तर हेच मिश्रण तुम्ही थापून ह्याची चिक्कीसुद्धा बनवू शकता, परफेक्ट अशी चिक्की होते. तर आता आपण लगेच लाडू बनवायला घेणार आहोत. एका वाटीमध्ये पाणी घेतले, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असतानाच पटापट आपल्याला इथे जे लाडू बनवायचे आहेत. तर हे बघा, असे गोल गोल असे हलक्या हाताने आपल्याला इथे लाडू वळायचे आहेत. तर तिळाचे लाडू जेव्हा बनवतो तेव्हा ते दाबून असे बनवायचे नाही आहेत, असे दाबून बनवले तर लाडू कडक होऊ शकतात, म्हणून हलक्या हाताने गोल आकार, फक्त आकार द्यायचा आहे आपल्याला लाडूला आणि मस्त असे तिळगुळ वळून घ्यायचे आहेत. आता सारखं प्रत्येक वेळेला लाडू बनवताना आपल्याला हात भिजवायचा नाही आहे. एकदा भिजवल्यानंतर छान तीन चार पाच एक लाडू होतात आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की चटका लागतोय तर पुन्हा पाण्यामध्ये हात भिजवा आणि मग लाडू वळू शकता. तर आता हे बघा, आपल्याला जेवढ्या साईजमध्ये लाडू हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे तिळाचा लाडू बनवा आणि असे पटपट मस्त असे झटपट इथे आपले तिळगुळसुद्धा तयार होतात. हे बघा, सुरुवातीला लाडू जेव्हा गरम असतात तेव्हा ते थोडेसे मऊसर वाटतात, पण जेव्हा ते थंड झाल्यानंतर छान खुसखुशीत असे लाडू इथे तयार होतात. हे बघा, मस्त इथे आपले तिळगुळ तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आज आपण बनवलेले इथे तिळगुळाची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.